कोरोची ग्रामपंचायत तर्फे एक दिवस शाळेसाठी उपक्रमास सुरुवात. शाळेची गुणवत्ता, पटसंख्यात होणार वाढ. कोरोची ग्रामपंचायत मार्फत एक दिवस शाळेसाठी या अभिनव उपक्रमास शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात करण्यात आली. शाळेतील गुणवत्ता व शाळेची पटसंख्या वाढावी या हेतूने या उपक्रमाची ग्रामपंचायतमध्ये मीटिंगमध्ये ठराव करत या अभिनव उपक्रमास सुरुवात करण्यात आली. शनिवारी पहिल्या दिवशी शाळेची गुणवत्ता तपासण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांना पाढे, इंग्लिश विषयाचे वाचन, मराठी विषयाचे वाचन, जोड शब्द वाचायला व लिहायला लावले व गणिते सोडवायला लावले. यामध्ये काही विद्यार्थ्यांना वाचायला व लिहायला न आल्याने सरपंचासह ग्रामस्थांनी शिक्षकांना याचा जाब विचारला. पण इतक्या मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, गावातील नेते, सामाजिक कार्यकर्ते वर्गात दाखल झाल्याने मुलंही घाबरली होती. ज्या वर्गात मुलांनी प्रश्नाची उत्तरे व गुणवत्ता चांगली आहे त्या वर्गाच्या शिक्षकांचे अभिनंदनही सरपंच व ग्रामस्थांनी केले. पण ज्या वर्गाच्या मुलांना प्रश्नाची उत्तरे देता आली नाहीत त्या वर्गाच्या वर्ग शिक्षकांना सरपंच व ग्रामस्थांनी धारेवर धरले. त्यानंतर सर्व शिक्षकांसह आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये शिक्षकांना शिक्षण पद्धतीमध्ये सुधारणा करावी व मुलांचे भवितव्य उज्ज्वल करावे व महिन्याच्या एका शनिवारी अशाच पद्धतीने शाळेस भेट देऊन दर्जा तपासला जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या महि शनिवारी शैक्षणिक दर्जा सुधारला पाहिजे, असे यावेळी सरपंच भोरे यांनी बैठकीदरम्यान सांगितले. तर यावेळी शिक्षकांनीही पुढल्या वेळेस नक्की आणखीन चांगल्या पद्धतीने सुधारणा होईल असा शब्द यावेळी दिला. शाळेत देण्यात येणारे शालेय पोषण आहारही यावेळी खाऊन त्यांचा दर्जाही बघितला. तर यावेळी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.